नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर दसऱ्याच्या पूजेची तयारी मी करून ठेवलेली आहे, अजून माझी पूजा नाही झाली. तर आज मस्त जेवण करणार आहे मी. मसाले भात, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, पुरी, श्रीखंड असा बेत आहे आणि काही रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मग आधी मी पूजा करते आणि मग त्यानंतर सर्व रेसिपी मी कशा केल्या आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे रवा, मीठ टाकून मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि काजू गरम पाण्यात भिजत घातले होते, जे की मी पनीरच्या भाजीला वापरणार आहे. तर सर्वात आधी ना बटाट्याची भाजी करून घेऊयात. तर 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 3-4 लसूण पाकळ्या जे मी बारीक वाटून घेणार आहे आणि बटाटे आधीच उकडून त्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत. तर 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे टाकणार आहे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि चिमूटभर हिंग टाकून चांगलं मिक्स करणार आहे. यातच मी हळद टाकणार आहे, चवीप्रमाणे मीठ आणि बटाटे चांगले उकडून घेतले, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, ते पण टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे पुढचे 2 मिनिट.
तर खूप जणांना कांदा लसूण न वापरता जेवण बनवतात दसऱ्यापर्यंत, जे चतुर्मास वगैरे असतो. तर जसं मी यामध्ये लसूण टाकलेला आहे, तुम्ही लसूण न टाकता थोडंसं आलं यामध्ये वाटून टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आम्ही चतुर्मास नाही पाळत, त्यामुळे आम्ही जेवणामध्ये कांदा लसणाचा वगैरे वापर करतो. तर मस्त इथे बटाट्याची भाजी तयार आहे. तर आता इथे मी पटकन पनीरची भाजी करून घेत आहे. तर माझ्याकडे ना हा छोटासा चॉपर आहे जो खूपच उपयोगी आहे आणि याचमध्ये ना मी लसूण, कोथिंबीर आणि कांदा छान बारीक करून घेणार आहे. लसूण तेलामध्ये या कांदा टोमॅटोवर छान परतला जातो, त्यामुळे यातच लसूण बारीक केला, नंतर मग टोमॅटो बारीक केलेला आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा असं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये ना 1 चमचा मी इथे अमूल बटर टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि जे मी टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, कांदा जे असं बारीक केलं होतं चॉपरमध्ये ते आता छान मी परतून घेणार आहे, छान मऊ. तर तुम्ही पाहू शकता किती छान बारीक चॉप झालेला आहे. कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मसाले टाकते. तर 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल मिरची पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, मीठ, हळद असं मी मसाले टाकलेले आहेत. त्यामध्ये जे मगाशी तुम्हाला मी काजू दाखवले भिजवलेले, त्याची ना पाणी टाकून छान बारीक पेस्ट टाकली, ते यामध्ये टाकून थोडीशी कसुरी मेथी टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला ही भाजी किती लपथपीत हवी आहे, पातळ घट्ट, त्या प्रमाणामध्ये पाणी टाका. आणि जसे काजू टाकतो ना तर थोडीशी नंतर हळूहळू ही भाजी घट्ट होते, त्याच प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बारीक तुकडे केलेले आहेत पनीरचे ते आणि एक अर्धी ढोबळी मिरची त्याचे तुकडे छान यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. पुढचे 2 मिनिटे फक्त मी वाफ घेणार आहे आणि मग नंतर गॅस बंद करणार आहे. तर छान ही मस्त झटपट अशी पनीरची भाजी बनून तयार आहे. तर आता मी मस्त मसाले भात करणार आहे. एवढ्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत, त्याबरोबर हे शेंगदाणे घेतले. तुमच्या आवडीच्या कोणत्याही तुम्ही भाज्या घेऊ शकता. आणि ही एक वाटी मी इंद्रायणीचा तांदूळ छान निवडून घेतलेला आहे. भाज्या पण धुवून घेणार आहे. इथे मसाले घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे, गोडा मसाला, लाल तिखट, हळद आणि धने पावडर. तर यामध्ये मी लसणाचा वापर नाही करत आहे. तर कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. त्याचबरोबर कढीपत्ता, पटकन कोथिंबीर टाकून घेते, कारण यातच मसाले टाकणार आहे, मग ते मसाले नाही जळणार. तर भरपूर मस्त असा याच्यामध्ये गोडा मसाला एक अर्धा चमचा तरी मी वापरलेला आहे. तर यामध्ये सर्व धुवून घेतलेल्या भाज्या मी टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ टाकून छान मिक्स करणार आहे. तर जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट मी इथे पाणी वापरणार आहे. चांगलं मिक्स करून मग नंतर झाकण लावून घेणार आहे कुकरचे आणि मग 3 शिट्ट्या घेणार आहे. आणि यामध्ये मस्त ऑथेंटिक पारंपरिक असा हा मसाले भात बनून तयार होतो. तर तुम्हाला हवं असेल ना तर यामध्ये तुम्ही ना थोडासा गूळसुद्धा ॲड करू शकता, ओलं खोबरं यामध्ये तुम्ही ॲड करू शकता.
तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर एक 10 मिनटे कुकर थंड होऊ दिला आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा मसाले भात तयार आहे आणि याचा ना घरभर असा सुगंध दरवळतोय. असा भरपूर भाज्या टाकून बनवलेला हा मसाले भात तयार आहे. तर ना पटकन इथे मी बुंदीचा रायता करते, जो मला खूप आवडतो. तर मी घरी दही लावलेलं होतं, तेच दही इथे वापरते. चांगलं 2-3 चमचे दही घेतलं, थोडंसं पाणी ॲड करून छान मिक्स करून घेणार. त्यामध्ये साखर टाकते थोडीशी, थोडंसं मीठ टाकून चांगलं मिक्स करते. तर थोडं मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, कारण जी बुंदी मी टाकणार ना ती बुंदी ना थोडंसं पाणी त्यातलं शोषून घेतं, तर छान लागतो अशा प्रकारचा बुंदीचा रायता. चांगलं आता हे मिक्स करून बाजूला ठेवते.
तर सर्व जेवण जवळजवळ झालेलं आहे माझं. गरम गरम पुरी करायची बाकी आहे आणि आता मी पापड तळायला घेतलेत.
तर मस्त ही दसरा स्पेशल बनवलेली मी व्हेज थाळी बनवून तयार आहे. तर या सर्व रेसिपीज ना तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.